काय घटनेच्या निषेधात आपण निवेदन दिलं आज?
काल मला दुपारी कॉल आला आणि शिवाजी नामक व्यक्ती आहे, त्यांनी मला धमकी दिली की दानवे साहेबाच्या विरोधात का बातम्या छापता आणि बातम्या छापता, तुम्हाला घरी येऊन दाखवतो आणि माझ्या आईवडिलावर शिव्या दिल्या मला. त्यामुळं मी चंदनझिरा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. मात्र त्यांनी अदाखलपत्र गुन्हा दाखल करून घेतला आणि त्यामध्ये पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून न घेतल्यामुळं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही सर्व म्हणजे पत्रकार बांधव आले आणि मागणी केली की पत्रकार संरक्षण समिती कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करा.
आपण बातमीच्या स्वरूपात काय लिखाण केलं होतं आणि त्याचं काय नेमकं परिणाम झाले ते?
काहीच नाही, लिखाण माझं चालूच असतं. सत्यता जी म्हणजे कार्यक्रम त्यांनी जर समजा सभा घेतली तर त्याला कार्यकर्त्याची कमतरता, खुर्च्या रिकाम्या किंवा मग इतर मतदारसंघाचा विकास या संदर्भात मी वारंवार लिखाण करतो.
धमकी देण्याचं नाव काय होतं? कोण होतं धमकी देणारं?
शिवाजी गायकवाड म्हणून आहे, त्यांनी स्वतःच नाव सांगितलं की मी सरपंच आहे, माझी सरपंच म्हणले ते. आता कोणते काय आपल्याला ते त्यांनी गावाचं नाव इथं हे
तुम्हाला मारलं असतं तर काय केलं असतं तुम्ही?
आता मारल्यावर काय, आता मार तर खावाच लागेल त्यांचं, त्याला काय, ते शेवटी भाजपाचं राज आहे म्हणल्यावर काय त्याला काय विलाज आहे.
काय नाव आपले?
संतोष भुतेकर.